महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. या निकालावरून विरोधकांनी ईव्हीएममध्ये फेरफार झाल्याचा आरोप करण्यात आला होता. राज्यातील अनेक उमेदवारांनी फेरमतमोजणीची मागणी केली होती. याबाबत काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटानं आरोप केले होते. दरम्यान आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या उलट भूमिका घेतल्याचं दिसत आहे. आपण ठोस माहितीशिवाय ईव्हीएमला दोष देणार नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे. तर दुसरीकडे युगेंद्र पवार यांना फेरमतमोजणीचा अर्ज मागे घेण्यास सांगितल्याचं त्यांनी सांगितलं आहे. काल पुण्यात पत्रकारांसोबत संवाद साधताना त्यांनी हे विधान केलं. खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, युगेंद्र पवार यांना जो अर्ज मागे घेण्यासाठी मी सांगितलं, मला असं वाटत होतं की बाकीच्या बऱ्याच जणांनी हे केलंय. बाकीच्या ठिकाणची माहिती घेत आहे. गडबड अशी काही नाही. युगेंद्रचा हा पहिलाच अनुभव आहे. वयानंही तो लहान आहे. मोठा संघर्ष त्यानं एक महिना केलाय, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. सुप्रिया सुळे म्हणाल्या, ईव्हीएममध्ये फेरफार झाल्याचे ठोस पुरावे हाती आल्याशिवाय त्याबाबत मी दोष देणं योग्य नाही. मी याच ईव्हीएमवर चार निवडणुका जिंकल्या आहेत. ईव्हीएम मशीन आणि मतदार यादीतील घोळामुळे संशयास्पद वातावरण निर्माण झालंय. या सर्वांचा अभ्यास केला पाहिजे. या मुद्द्यांकडे दुर्लक्ष करता येणार नाही, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. विधानसभेच्या निकालानंतर राज्यातील विरोधी पक्षांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त केला होता. यात ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यासह प्रकाश आंबेडकर यांनीही संशय व्यक्त केला होता. दरम्यान आता खासदार सुप्रिया सुळे यांनी या उलट भूमिका घेतल्यानं राजकीय चर्चा सुरू आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.